जितके गुण पाहिजे ते सगळे गुण त्यांच्यामध्ये आहेत. आणि गुरुकुल चालवणाऱ्या संचालकाकडं जो दुर्गुण नको पाहिजे त्यातला एकही दुर्गुण त्यांच्याकडं नाही. आम्ही त्यांचं जीवन पाहतोय. अत्यंत कमी वेळात, केवळ बारा वर्षात त्यांनी एवढी प्रगती केलेली आहे आणि सगळ्या मुलांना चांगलं शिक्षण देत आहे. जुन्या गुरुकुलमध्ये जे ऋषी होते त्यांचं वैशिष्ट्य आहे का, एक तर ते निष्काम होते, नाहीतर पूर्ण काम होते. जे गृहस्थी होते ते पूर्ण काम होते आणि जे ब्रह्मचारी होते ते निष्काम होते. संचालक निष्काम पाहिजे आणि पूर्ण काम पाहिजे, मग समाज घडत असतो. तेव्हा गुरु महाराजांनी हे जे काम केलंय त्या कामाला वडीलकीच्या नात्यानं मी आशीर्वाद देतो. मी त्यांच्यापेक्षा ज्येष्ठ आहे. आणि आणखीन एक जमेची बाब अशी आहे की सूळ महाराज पहिल्यांदा आमच्या संस्कार सोहळ्यात आले आणि संस्कार सोहळ्यात तयार झाले आमची जमेची बाब. वैभव महाराज.